मराठी भाषेचा खून इथल्या राज्यकर्त्यांनी केला. युपी, बिहारी, गुजराती, मारवाडी यांच्या हिंदी भाषेच्या प्रेमापोटी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला असताना सुद्धा महाराष्ट्रावर परप्रांतीयाचं राज्य राहावं म्हणून सरकार मताच्या राजकारणासाठी कपाळकरंट्या पद्धतीनं निर्णय घेतं, हे अत्यंत दुर्दैवी आणि निषेधार्ह बाब आहे. मला विश्वास आहे आपल्याला मराठी आलीच पाहिजे, इंग्रजीसुद्धा आली पाहिजे आणि हिंदी भाषासुद्धा बोलता, लिहिता आणि व्यवहारामध्ये तिचा वापर करता आला पाहिजे. इंग्रजीची सुद्धा तीच परिस्थिती आहे. आम्हाला भाषा आल्या पाहिजेत, परंतु गरज नाही. आमच्या महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा ही मातृभाषा असताना सुद्धा इतर भाषेचं लांगुल चालन कशासाठी, आणि तेही थेट सरकारनं अध्यादेश काढून. काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? म्हणून माझं स्पष्ट मत आहे, मराठी भाषेचा खून हा मुख्यमंत्र्यांनी केला, मराठी भाषेची हत्या उपमुख्यमंत्र्यांनी केले आणि मराठी भाषेचे राज्यात धिंदवडे या मंत्रिमंडळानं काढले. कारण केंद्राच्या आदेशाने केंद्र सरकारच्या तालावर नाचण्याचं काम महाराष्ट्र सरकार अर्थात फडणवीस, शिंदे आणि पवार सरकार करतंय आणि मराठी भाषेला जगू द्यायचं नाही, टिकू द्यायचं नाही, तिला समृद्ध करायचं नाही. उलट आमच्या पावला पावलावर आम्हाला हिंदी भाषेत बोलावं लागतं, पत्ता विचारावा लागतो. आज मराठी भाषिक कमी आणि हिंदी भाषिक जास्त झालेत हे नाकारता येणार नाही. राज ठाकरे जे म्हणाले ते काय म्हणतात ते ऐका एकदा. राज ठाकरेंचं म्हणणं आहे, आता जर मराठी माणूस आक्रमक झाला नाही तर ही सगळी परप्रांतीय बांडगुळं हे तुमच्या मानगुटीवर बसतील. आणि ही गोष्ट खरी आहे. मी स्वतः मराठी भाषेचा प्रेमी आहे. मला गरज इंग्रजी शिकायची नक्कीच वाटते, हिंदी सुद्धा आली पाहिजे, आपण बहुभाषिक असलं पाहिजे. पण या सरकारच्या अध्यादेशामुळं सरकारने जो जी आर काढला त्याच्यावर आपण बोलूच, पण याच्यामुळं काय होणार? आज तुम्ही कुठल्याही नॅशनलाइज बँकेमध्ये जा, कुठल्याही सरकारी निम सरकारी कार्यालयामध्ये जा, तुम्हाला मराठीमध्ये आणि इंग्रजीमध्ये पत्रव्यवहार पाहायला मिळतात. आता तेच पत्रव्यवहार तुम्हाला हिंदीत सुद्धा पाहायला मिळतील. म्हणजे हिंदी भाषा टिकली पाहिजे म्हणतात, राजभाषेचा दर्जा दिला. हे जे परप्रांतीय बांडगुळं इथं येऊन मस्तावलेत, लुटतायत तुम्हाला. उदाहरण द्यायचं झालं तर जा मुंबईमध्ये आणि चौकामध्ये उभा राहून सांगा मी मराठी माणूस आहे, तुमच्याकडं कुत्रं सुद्धा बघून हसणार नाही. कारण अख्ख्या मुंबईत पावला पावलावर हिंदी भाषिक आहेत. सगळ्या बिल्डिंग्स, सगळे व्यावसायिक कंपन्या, I T क्षेत्र, उद्योग क्षेत्र, कुठलंही क्षेत्र घ्या, हिंदी भाषिकांनी ताबा मारला. महाराष्ट्राच्या कुठल्याही तालुक्यात, जिल्ह्यात जा, प्रत्येक ठिकाणी गुजराती, मारवाडी, राजस्थानी ही सगळी भैया लोक येऊन पोचलेली आहेत. आज कुठलंही एखादं घरातलं काम करायचं असेल, प्लंबर कोण आहे, सुतार काम कोण करतं, लाईट फिटिंग कोण करतं, बांधकाम कोण करतं, अहो एवढंच काय, तुमच्या घरात दूध कोण टाकतं, तुम्हाला किराणा कोण आणून देतं, तुम्हाला जी जी गोष्ट लागते, घरातला आपण जी कपडे लत्ता वापरतो, अंगावरची सगळी कपडे कुणाचे दुकान आहेत? तुमचं मराठी माणसाचं काहीच नाही. म्हणून हा हिंदी भाषिक राजभाषेचा जी आर काढला. उद्या बँकेमध्ये सुद्धा मराठी आणि हिंदी, तुम्ही मराठीत बोलायला जा, हिंदीत बोलतात. तुमच्या हातात स्लिप असते, ती मराठी आणि इंग्रजी भाषेत पाहायला मिळते. अर्थात हिंदी आणि इंग्रजी भाषेत सुद्धा पाहायला मिळते. आता तुम्हाला हिंदी भाषेत सक्तीनं पाहायला मिळेल. सगळे परप्रांतीय तुमच्या नोकऱ्या, बँकिंग असेल, मेट्रो असेल, रेल्वे असेल, कुठल्याही नोकऱ्या असतील, या सुद्धा सगळ्या हिंदी भाषिकांनी पळवल्या. कोणतरी सांगतंय की महाराष्ट्रातल्या भूमिपुत्रा पुत्रांना नोकरीसहित सगळ्या गोष्टी आपल्याला मिळाल्या पाहिजेत, टिकल्या पाहिजेत. आज आमची फक्त जमिनी राहिल्यात, त्या जमिनी सुद्धा गुंठ्या गुंठ्यावर कोण विकतोय, एजंट कोण झालेत? अहो हे बाहेरचे भैये आता सगळे विकत घेतात. हा महाराष्ट्र मराठी माणसाचा फक्त दहा वर्ष राहील. दहा वर्षाची मराठी भाषा जिवंत राहील. दहा वर्षांनी हा महाराष्ट्र हिंदी भाषिकांचा असेल. पण द्वेष मी काय कुणीच हिंदी भाषेचा करणार नाही. आम्ही लहानपणापासून हिंदी शिकत आलो ना, आम्ही बोलत आलो. इंग्रजी भाषा आम्हाला कळत सुद्धा नव्हती. अहो दहावीला हिंदी भाषेचं नापास झाल्यानंतरच महत्त्व कळायचं. ज्याने ज्याने हिंदी इंग्रजी भाषा प्रभुत्व मिळवलं ते यशस्वी झाले, बाकीचे सगळे वेड्यात निघाले. आता पहिलीपासून हिंदी सक्तीची होणार. पहिली ते पाचवी हिंदी तुम्हाला बोलावी, सांगावी, लिहावी आणि ऐकावी लागणार. आज आमच्या कुठल्याही एखाद्या महाविद्यालयामध्ये जर शिक्षक लोक शिकवत असतील तर ते हिंदी आणि इंग्रजीमध्ये शिकवतात, तुमच्या मातृभाषेत बोलीभाषेत शिकवत नाहीत. कारण कारण जे ओ एम एस स्टुडंट आहे, जे परराज्यातले विद्यार्थी आहेत, त्यांच्यासाठी आमची मराठी मास्तरसुद्धा हिंदीत शिकवतात किंवा इंग्रजीत शिकवतात. आता त्याच हिंदीला राजभाषेचा दर्जा आला म्हणजे तुमची उद्या प्रश्नपत्रिका जी पूर्वी मराठी आणि इंग्रजीमध्ये निघायची ती आता हिंदीत निघेल. आपले तिकीट हिंदीत निघतील. जे जे तुम्हाला मराठी आणि इंग्रजीमध्ये वाचायला मिळत होतं ते आता हिंदीमध्ये निघेल. एवढाच काय तो बदल. आता हिंदी शिकावी लागेल. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने मराठी भाषा उद्ध्वस्त करण्याची सुपारी कधी घेतली? ती सुपारी घेतली सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी. त्या अगोदर सुद्धा सरकारने अध्यादेश काढला होता, परंतु आता महाराष्ट्र सरकारच्या शालेय शिक्षण आणि क्रीडा विभाग अर्थात शासनानं जे शुद्धीपत्रक काढलं, शासन शुद्धीपत्रक क्रमांक संकीर्ण दोन हजार पंचवीस, प्रशासन क्रमांक चौऱ्याण्णव एस डी चार, मंत्रालय मुंबई यांनी जो सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी जो अध्यादेश काढलेला आहे त्याच्यामध्ये स्पष्ट शब्दात उल्लेख करण्यात आलेला आहे, इयत्ता पहिली ते पाचवीसाठी मराठी आणि इंग्रजी माध्यमाच्या राज्य मंडळाच्या शाळांमध्ये हिंदी भाषा अनिवार्य करण्याबाबत, अर्थात राज्य शासन जे अभ्यासक्रम तयार करतं, आराखडा तयार करतं, त्या राज्य सरकारच्या अभ्यासक्रम आराखड्यामध्ये शालेय शिक्षण दोन हजार चोवीस नुसार यापुढे इयत्ता पहिली ते पाचवीसाठी मराठी आणि इंग्रजी माध्यमासोबत हिंदी ही तृतीय राजभाषा म्हणून अनिवार्य करण्यात आली. पायावर दगड मारून घ्या, थोबाडात मारून घ्या, कारण पुढच्या दहा वर्षामध्ये हा महाराष्ट्र फक्त परप्रांतीयांचा असेल. राज ठाकरे सांगतात ते बरोबर आहे. हिंदी भाषिक केंद्र सरकार तुमच्या मानगुटीवर बसतंय. केंद्र सरकारची दलाली करण्यासाठी आमच्या राज्यातले नेते त्यांच्या पायासमोर दंडवत घेतात, पाय घड्या घालतात, कारण यांना सत्तेचा वाटा पाहिजे. केंद्र सांगणार आणि हे हलणार, केंद्राचे नेते जे सांगतील तेच हे करणार. बहुभाषिक महाराष्ट्राला बनवण्यासाठी आणि इतर राज्यातले सगळे लोंढे महाराष्ट्राच्या विकासाला खीळ घालण्यासाठी महाराष्ट्रात या हिंदी भाषेमुळे आक्रमण झालेलं आहे. परंतु आपल्या मुलांना सगळ्या भाषा आल्या पाहिजे. जगात जर टिकायचं असेल तर बहुभाषिक असलंच पाहिजे, पण आमच्या सक्तीच्या भाषेमध्ये आमची मराठीच ही सर्वोच्च भाषा असली पाहिजे. आज आम्हाला म्हणावं लागेल, मराठी आमची मातृभाषा आई असेल तर हिंदी आता आमची मावशी होते आणि इंग्रजी भाषा आता काकूच्या रूपात पहिलीच आमच्या घरात अंड मानून बसली. हीच परिस्थिती आहे या केंद्र सरकारच्या गलतान कारभारामुळे. बांधवांनो, ही साधी गोष्ट नाही, वादळापूर्वीची शांतता आहे. आत्ता जर या गोष्टीबद्दल तुम्ही आम्ही जागरूक नाही झालो, नाही बोललो, नाही एकत्र आलो तर उद्या सगळ्या सत्तेच्या चाव्या महाराष्ट्रात मुंबईपासून गावखेड्यापर्यंत सगळ्या हिंदी भाषिकांच्या परप्रांतीच्या असतील, हा शब्द लिहून ठेवा.